केतकी चितळेला मानसोपचार तज्ज्ञाची गरज, अल्पसंख्याक डिवचण्याचा प्रयत्न करू नये, असे कृत्य परत केल्यास अल्पसंख्याक समाज त्याचा योग्य इलाज करेल, असा इशारा ajitpawar गटाचे अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष इद्रिसभाई नायकवाडी यांनी दिला आहे. महाराष्ट्र सरकारने अल्पसंख्याक वक्फ बोर्डसाठी तयार केलेल्या तरतुदीवर अभिनेत्री केतकी चितळे यांनी केलेल्या आक्षेपार्ह विधानावर सर्वत्र तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. आज राष्ट्रवादी ajitpawar गटाचे अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष इद्रिसभाई नायकवाडी यांनी पत्रकार परिषद घेऊन अभिनेत्री केतकी चितळे यांचा समाचार घेतला आहे. केतकी चितळे यांना मानसोपचार तज्ज्ञाची गरज असून भडकाऊ वक्तव्य करून दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम त्या करत आहेत. महाराष्ट्र राज्याचे महायुती सरकार हे या समाजाला न्याय देत असताना केतकी चितळे यांनी अल्पसंख्याक समाजाला डिवचू नये, तसा प्रयत्न केल्यास अल्पसंख्याक समाज त्याचा योग्य इलाज करेल, असा इशारा सुद्धा इद्रिसभाई नायकवाडी यांनी दिला आहे. अल्पसंख्याक समाज हा महायुती सरकारच्या पाठीशी असून आगामी विधानसभा निवडणुकीत चित्र वेगळं असेल. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीची जागा वाटप करताना त्या त्या विधानसभा क्षेत्रात निश्चित अल्पसंख्याक उमेदवारांचा विचार केला जाईल, असं आश्वासन इद्रिसभाई नायकवाडी यांनी दिलं आहे.
ही जी केतकी चितळे नावाची जी काय व्यक्ती आहे तिचा पूर्व इतिहासाबद्दल मी सांगणं आवश्यक नाही, पण त्यांनी बोलता बोलता पुन्हा हिंदू आणि मुस्लिम त्यात केले की आम्हा सनातन्यांना तुम्ही असं करणार आहे का, आम्हा हिंदुत्वाला असं करणार आहे का. कुणालाही काही केलं जाणार नाही, सर्वांना बरोबर घेऊन या ठिकाणी काम केलं जात आहे. मग तुम्ही ही हिंदू मुस्लिम ही द्वेषभावना पुन्हा ते विषारी बीजे पेरायचा धंदा का करताय? आणि माझी शासनाला सुद्धा विनंती असेल की असे जे काही लोक आहेत जे समाजा समाजात वितुष्ट समाजा समाजात काहीतरी विघ्न घालायचं काम करतायत आणि विष पेरायचं काम करतायत, यांचा बंदोबस्त शासनाने करावा. आणि मुळात केतकी चितळे यांचा पूर्व इतिहास बघितल्यानंतर थोडंसं मेंटली किंवा बौद्धिकदृष्ट्या त्या कमकुवत आहेत असं दिसतंय, त्यामुळं सायकोलॉजिकली थोडंसं इफेक्ट अफेक्टेड ही व्यक्ती दिसते. तर यांनी मानसोपचार तज्ज्ञाकडनं योग्य ते उपचार त्यांनी करून घ्यावेत आणि आपल्या आपल्या घरी त्यांनी निवांतपणानं आपलं आयुष्य जगावं. उगाच अल्पसंख्याकांना डिवचण्याचा धंदा त्यांनी करू नये, तो त्यांना कधीही परवडणारा नाही आहे. अल्पसंख्याक एकदा जागा होऊन उठला की जे परिणाम उमटतील ते सोसायची जबाबदारी आणि ताकद त्यांची क्षमता त्यांच्यात नाही आहे, ही त्यांना आवर्जून मी या ठिकाणी सांगावं वाटतं. यापुढं अशा पद्धतीचे कृत्य कुणी केल्यास अल्पसंख्याक समाज आपल्या पद्धतीनं त्याचा इलाज करेल, हे या ठिकाणी मी नमूद करतो. विधानसभेच्या वेळेला आता विधानसभा म्हणजे छोटं एक क्षेत्र आलं आणि त्या त्या ठिकाणी अल्पसंख्याक बाहुल जे काही मतदारसंघ आहेत तिथे निश्चितपणानं अल्पसंख्याकांचा विचार केला जाईल.
मुंबईतली बैठक होणार आहे, त्या बैठकीत संभाव्य मतदारसंघ आपल्याला कोणते आहेत, काय आहेत याबद्दलची चर्चा होईल आणि थोडंसं अल्पसंख्याकाबद्दलचं यापुढचा कृती आराखडा आमच्या पक्षाकडनं सादर केला जाईल आणि सरकार त्याला निश्चितपणानं सकारात्मक प्रतिसाद देईल अशा पद्धतीनंच आहे. कारण तुम्हाला सांगतो, आता हे दहा कोटी दिले, आता याच्या आधी मौलाना आझादला एक हजार कोटीचं भाग भांडवल दिलं, आता त्यावेळेला पण बी जे पी आणि शिवसेना शिंदे आमच्याबरोबरच आहेत ना, मग त्यावेळेला त्यांच्या संमतीशिवाय तर हे झालं नाही. मग अल्पसंख्याकाचा विषय आहे आणि तुम्ही हे कशाला हजार कोटी देता असं त्यांनी काय म्हटलं नाही. लगेच एका मिनिटात त्यांनी दोघांनीही मान्यता दिली. म्हणजे काय, एकूण या सर्वांचं माइंड सेट आहे, सर्वांना बरोबर घेऊन जायचं आहे आणि त्यामुळे अल्पसंख्याक अल्पसंख्याकांना काहीतरी अन्याय करतोय असं कुणीच म्हणू शकत नाही, असा दावा कुणी करू शकत नाही. या पद्धतीनं अत्यंत चांगलं काम महायुतीच्या काळात या ठिकाणी अल्पसंख्याकांसाठी झालेलं आहे. येत्या दोन तीन महिन्यासाठी सुद्धा अत्यंत चांगले विषय त्या ठिकाणी सरकारकडनं हाताळले जातील आणि अल्पसंख्याकांना जास्तीत जास्त न्याय देण्याची भूमिका असणार आहे आणि त्यामुळे त्याचे पडसाद आमच्या विधानसभेत आपल्याला निश्चितपणानं दिसून येतील.
Bureau report, S B N Marathi, Pune.